L P classes YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर आणि सोपे भाषण. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. सुमारे साडेतीनशे वर्षानंतरही जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. त्यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी गडावरील शिवाई या देवीमुळे त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. स्वराज्याचा राज्यकारभार सुरळीत चालावा यासाठी त्यांनी अष्टप्रधान मंडळ स्थापित केले. गनिमी कावा आणि दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक किल्ले जिंकले. अशा या थोर छत्रपती शिवाजी महाराजांना माझे शतशः नमन. जय भवानी, जय शिवाजी, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भाषणाच्या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत.